Hi friend, welcome to new blog. समोर पाही पाहतच असाल ही शांतता. आठ दिवस झाले मोबाईलपासून लांब आहे. म्हणजे आता शूट करण्यासाठीच फक्त मोबाईल बाहेर काढला आहे, अदरवाईज मोबाईल माहीतच नाही, कोणाचे फोन कॉन्टॅक्ट काहीच नाही. हे सुख, ही शांतता ही फक्त आपल्या आणि आपल्या गावीच असू शकते. पूर्ण मोकळा रोड आहे, इथून फक्त पर्यटक लोक येत जात असतात. थोडा पाऊस ऑक्टोबर महिना असल्यामुळे चालू आहे, त्यामुळे पर्यटक पण कमी झालेत. बट ही शांतता ऐका, पक्ष्यांचा किलबिलाट, चारी बाजूला हिरवळ. ऑक्टोबर ॲक्च्युली हीट असतो, बट ह्यावेळी मिक्स पाऊस, थोडासा असा गारवा, म्हणजे पावसाचे दिवस फील करता आले यावेळी गावी येऊन. कोण नाही, कोणाचा आवाज नाही, फक्त आणि फक्त पक्ष्यांचा किलबिलाट. इकडे खाली घर आहेत.
हा पूर्ण डोंगर भाग आहे, वरचा भाग. आमची घरं ही अशी खाली ठिकाणी, वरून रोड, घरं खाली. आणि इकडे समोर दिसते, समोर ही जी दिसते कर्लीची नदी.